नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांसाठीची खुशखबर पाहणार आहोत, ज्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली त्या संदर्भातली ही बातमी आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठीची खुशखबर आपण पाहिलं की नमो शेतकरी महासन्मान निधी सहावा हप्ता वितरणासंदर्भात आपण यापूर्वीचा जी आर निघालेला आहे या संदर्भात माहिती घेतली. आता आपण सहावा हप्ता त्रे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाला थेट हस्तांतरण ही सी एम ओ महाराष्ट्र म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या फेसबुक अकाउंट, ट्विटर अकाउंटला केलेली पोस्ट आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून म्हणजेच आजपासून, ही पोस्ट काल केलेली होती, त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार. या अंतर्गत ए एकवीसशे एकोणसत्तर कोटीची रक्कम शेतकऱ्याच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी माननीय पंतप्रधान narendramodi modi यांचे मनःपूर्वक आभार, अशी बातमी प्रसिद्ध केली आहे. वर्तमानपत्रात प्रसिद्ध करण्यासाठी त्यांनी सांगितले आहे. बघा, शेतकऱ्यांना दोन हजार याप्रमाणे तीन हप्त्यात सहा हजार वितरित करण्यात येतात. अशा संदर्भातली ही संपूर्ण माहिती या प्रसिद्धी पत्रकात दिली आहे आणि त्याचा हप्ता आज म्हणजेच एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्याच्या खात्यावर वितरित केले जाणार आहेत. अशा प्रकारे शेतकऱ्यांचा पाडवा आनंदात करण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या सरकारने घेतला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.